हाय तिथं कोणतं आपल्या माणसाचं दुकान हाय का? आपलं पोरग तिथं कामाला, टिळ्यावालं टोप, आपल्या टोपीवालं एकही नाही. अजून कुठे दर्गा माहिती तुम्हाला? मुंबईची माहिती का? हाजी अली माहिती का नाही? कोण कोण गेलं तिथं? आता काय अजून लाजून हात वर करणार ते. गेले असतील बरेच, पण थोडं काय होतं, हात वर करत नाही. नाही काय गेलं असं सांगायचं गेलं नाही, त्याला काय नाही होणार. जाऊन नसले गेलं तर जाऊन या, डोळे उघडतील. आपलं एकही माणूस ते दिसणार नाही, दुकान नाही, कामाला नाही. कशा करता आपल्याला भाईचारचा पुळका आहे? तेवढे ट्रस्टच्या जागा असतात त्यांच्या, आपले एकही दुकान नाही, आपलं एकही पोरग तिथं कामाला नाही. आपण ठेका घेतला का त्यांनीच भाईचाऱ्याचा ना आपले ते लोक भरवून नाही, नाही चांगले चांगले ते काय नाही, आपले जवळचे लोक आहेत, त्यांचा कधी त्रास नाही. आता त्रास नसला तर घ्या बोकांडी त्याला, तर काय करता, त्याची वाट बघायची काय? हा त्रास नाही म्हणते, कशाला त्रास, त्याची वाट बघायची असते का त्रास व्हायची? हे सगळं तुम्ही सांगतो, हे आपल्याला कोणतरी भरून देतं. काही राजकीय लोक असतात. आता आमची सभा संपल्यात सुद्धा तुम्हाला काही लोकांना भेटतील, कोण कोण गेलता, कोणी शूटिंग काढली तिकडे. हे राजकारणात अरे कोणती निवडणूक आता, हे सगळे निवडणूक आमचे झाले आहेत, पाच वर्ष निवडणूक नाही परत, हे निवडणुकीचा विषयच नाहीये. इथं कोणी राजकारण पार्टी पक्ष म्हणून आलेलाच नाही. फक्त आणि फक्त सकल हिंदू समाज आणि अखंड भारत हाच विषय या ठिकाणी तुम्हाला सांगतो आपल्याला पुढे घेऊन जाण्याचा विषय. म्हणून हा संपल्यानंतर तुम्हाला माझी हात जोडून विनंती आहे की फक्त आणि फक्त इथून जाण्याच्या अगोदर आपली भूमिका ही सोशल मीडियाच्या माध्यमातून ती पोहोचवली पाहिजे. कारण आम्ही आजही पाहतो काही ही झुरळ सारखे त्या सोशल मीडिया टाकते, ते जुनंच नाव टाकते. अहिल्यानगर त्यांना मान्यच नाही, त्यांना संविधान मान्य नाही, त्यांना कुठल्याही प्रकारे आपला कायदा मान्य नाही, गो हत्याबंदी, गोवंश हत्याबंदी आणि अहिल्यानगर सुद्धा मान्य नाही. त्यामुळे आपण तितक्याच प्रोएक्टिव्हली तेवढ्या पद्धतीने आपण तिथं भूमिका मांडली पाहिजे. त्यामुळे आपण हा कार्यक्रम संपल्यानंतर माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही हे सगळे विषय शनी शिंगणापूरपासून तर अहिल्यानगर हे सगळे तुम्ही मांडा आणि त्याच्यानंतरच या ठिकाणाहून तुम्ही जाण्याचं काम करावं अशी विनंती तुम्हाला करतो. आणि सागर भैया, अभी आपने जो बात निकाली शिरडी का, आपने कुछ बाबा का बोला, वो भी एकदम सही बात है. वहां पे भी हमने बोला था भागवत जी, इस शिरडी में आपने आकर देखा तो एक बात है, हम जब शिरडी में साईं बाबा के दर्शन के लिए जाते हैं, वहां पे दक्षिणा जो पेटी है, क्या बोलते उसको, दान पात्र बोलते हैं, वहां पे आकर दक्षिणा डालते हैं, वो ट्रस्ट के पास जाती है, मतलब सरकार जमा हो जाती है, क्योंकि वो ट्रस्ट सरकार अपॉइंट करता है. और दूसरी कोई दरगाह है जिन्होंने बोला कुछ नाम, कौन से अब्दुल बाबा की, उधर जो पैसा डालते हैं वो पैसा उनके कुछ उनके वंशज है, अर्ली मॉर्निंग में एक आता है, थोड़ा बाद में सवेरे एक आता है, वापस बारह के बाद आता है, तीन बजे एक आता है, चार बजे एक आता है, ऐसा ड्यूटी ठहरा हुआ है। और सब पैसा, मतलब अगर शिरडी के कंपाउंड के अंदर अगर साईं बाबा के समाधि का पैसा अगर ट्रस्ट को जाता है और यही समाधि दूसरी है जो अब्दुल बाबा की, उसका पैसा वो लोग लेके जाते हैं, उनको कोई पूछता भी नहीं। इसलिए आज सागर भैया अपन यहां से निश्चय लेते, शनि शिंगणापुर झांकी है, शिर्डी अभी बाकी है। छत्रपती शिवाजी महाराज की, सियावर रामचंद्र की जय, हनुमान।